महादेव इशाम हे व्यवसाय घरकाम राहणार महरेपूर हरदोई उत्तर प्रदेश हाल मुकाम फुले नगर उदगीर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन शहर मध्ये फिर्याद दिली की माझे पती नाम्य श्यामू आसाराम हे यांनी रोजी सकाळी शून्य सात शून्य शून्य वाजेपूर्वी घरमालक मारुती गोपाळ लोहकरे याचे घरात फुले नगर उदगीर येथे राहते घरी साडीने गळफास घेऊन मरण पावले आहेत असे जबाब दिलेवरून पोलीस निरीक्षक साहेब यांचे आदेशाने ए डी नंबर वजा दहा दोन हजार चोवीस कलम एकशे चौऱ्याहत्तर सी आर पी सी आमर दाखल करून आमचा पुढील तपास पोलीस हवालदार आठशे एकोणतीस गायकवाड याचंकडे देण्यात आली.